जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या एक्क्याऐंशीव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या एक्क्याऐंशीव्या आर्थिक सर्वसाधारण सभेचं आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलं असून ही बैठक एक ते तीन जून पर्यंत चालणार आहे. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन जून रोजी संबोधित केलेला आहे. मित्रांनो, ही आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेची बैठक का महत्त्वाची आहे? तर याआधी ही बैठक भारतात एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पार पडली होती व त्यानंतर आता तब्बल बेचाळीस वर्षानंतर या बैठकीचं आयोजन आपल्या भारतात करण्यात आलं आहे. या आंतरराष्ट्रीय वाहतूक संघटनेविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. याची स्थापना एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस रोजी करण्यात आली असून याचं मुख्यालय कॅनडामधील क्युबेक येथे आहे व सध्या याचे महासंचालक हे विली वॉल्श हे आहेत. यासच याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण बैठका झाल्या आहेत, त्या सुद्धा आपण एकदा रिवाइज करून घेऊया. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन नेदरलँडमध्ये करण्यात आलं. दहाव्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचे आयोजन नेपाळ, एशियन डेव्हलपमेंट बँकेच्या अठ्ठावन्नव्या वार्षिक बैठकीचं आयोजन Italy, World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्स दोन हजार पंचवीसचं आयोजन मुंबईमध्ये करण्यात आलं होतं. सेहेचाळीसव्या आसियान शिखर परिषदेचं आयोजन क्वालालंपूर, भारत शिखर परिषद हैदराबाद, तर एकशे पन्नासव्या इंटर पार्लमेंटरी युनियन असेंब्लीचं आयोजन उझबेकिस्तानमध्ये करण्यात आलं होतं. या बैठका सुद्धा लक्षात ठेवा, एक्झाममध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात येत आहेत. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पहा. सव्वीसव्या आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी सव्वीसावी आशियाई ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा आहे याचं आयोजन दक्षिण कोरियामध्ये करण्यात आलं. दक्षिण कोरियामध्ये कोठे? तर दक्षिण कोरियातील गुमी या शहरात ही स्पर्धा सत्तावीस ते एकतीस मे दरम्यान पार पडली. मित्रांनो, या स्पर्धेतील पदतालिकेत चीन या देशानं पहिलं स्थान पटकावलं आहे. चीननं या स्पर्धेत एकूण एकोणीस सुवर्ण, नऊ रौप्य व चार कांस्य पदकासह बत्तीस पदक पटकावलेत. तर आपला भारत हा आठ सुवर्ण, दहा रौप्य व सहा कांस्य पदकासह एकूण चोवीस पदक पटकावून यात दुसऱ्या क्रमांकावर आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर जपान हा देश यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. या स्पर्धेत चर्चेत आलेलं नाव लक्षात ठेवा, तर भारताच्या गुलवीर सिंगने पुरुषांच्या दहा हजार मीटर शर्यतीत सुवर्ण पदक पटकावलं. हे खूप चर्चेमध्ये होते, त्यासाठी यांचं नाव लक्षात ठेवा. गुलवीर सिंग यांनी दहा हजार मीटर शर्यतीत सुवर्ण पदक पटकावले. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता जिल्हा हा देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच दीव हा जिल्हा आता पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे. दीव या जिल्ह्याने एकोणतीस मे रोजी सौर ऊर्जेपासून संपूर्ण वीज मागणी पूर्ण करण्याचं लक्ष्य गाठलं आणि यासच हा जिल्हा देशातील असा करणारा पहिला जिल्हा ठरला आहे. दीवमध्ये एकूण स्थापित सौर ऊर्जा निर्मिती क्षमता ही अकरा पॉईंट अठ्ठ्याऐंशी मेगावॅट इतकी आहे, ज्यापैकी नऊ मेगावॅट जमिनीवर आणि दोन पॉईंट अठ्ठ्याऐंशी मेगावॅट ही सौर पॅनलद्वारे निर्माण केली जाते. आता इथे आपण सौर ऊर्जेविषयीच बोलत आहोत, तर त्या संबंधित हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा. सौर ऊर्जा ही कोणत्या प्रकारच्या ऊर्जेचा एक प्रकार आहे? तर सौर ऊर्जा ही अपारंपरिक आणि नवीकरणीय ऊर्जा आहे. बरं, सौर पॅनल कोणत्या घटकापासून तयार केला जातो? तर सोलार पॅनल हा सिलिकॉन या घटकापासून तयार केला जातो. आणि सौर ऊर्जा प्रणालीमध्ये जे इन्व्हर्टर वापरतात त्याचं मुख्य कार्य काय आहे? तर या इन्व्हर्टरचं कार्य हे डी सी ऊर्जेचे ए सी ऊर्जेत रूपांतर करणं हे आहे. मित्रांनो, या सौर पॅनलमध्ये सूर्यप्रकाशाचे रूपांतर हे डी सी विजेमध्ये होते आणि या डी सी विजेचा वापर करून ए सी वीज तयार करण्याचं कार्य या इन्व्हर्टरमध्ये करण्यात येतं. बरं, आता हा प्रश्न पहा. दोन हजार तीस पर्यंत भारताला पन्नास टक्के ऊर्जा गरजा या नवीकरणीय स्रोतापासून भागवायच्या आहेत, तर हे कोणत्या आंतरराष्ट्रीय कराराशी संबंधित उद्दिष्ट आहे? तर हे उद्दिष्ट पॅरिस या कराराशी संबंधित आहे. या पॅरिस करारानुसार भारताने दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के ऊर्जा गरज ही नवीकरणीय स्रोतापासून भागवण्याचं ठरवलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली दृष्टीबाधित भारतीय महिला कोण आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर आता एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या दृष्टीबाधित भारतीय महिला या छोंजिन आंगमो ठरल्या आहेत. छोंजिन आंगमो या हिमाचल प्रदेश राज्याच्या रहिवासी आहेत. त्यांनी याआधी दोन हजार एकवीस मध्ये ऑपरेशन ब्लू फ्रीडम अंतर्गत सियाचीन ग्लेशियर सुद्धा सर केलं होतं. मित्रांनो, अलीकडेच आपण हे सुद्धा पाहिलं होतं की माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला सी I S F अधिकारी कोण आहेत? तर गीता सामोता या माउंट एव्हरेस्ट सर करणाऱ्या पहिल्या महिला सी I S F अधिकारी आहेत. आणि सेवन समिट चॅलेंज पूर्ण करणारा सर्वात तरुण भारतीय गिर्यारोहक हा विश्वनाथ पदकंती ठरला. तर आठ हजार पेक्षा जास्त उंचीवरील सात शिखरे सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन हे जितेंद्र गव्हारे ठरलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अंदमान आणि निकोबार कमांडचे कमांडर इन चीफ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता अंदमान आणि निकोबार कमांडचे कमांडर इन चीफ म्हणून दिनेश सिंग राणा यांची नियुक्ती करण्यात आली. ते या कमांडचे एकूण कितवे कमांडर इन चीफ आहेत? तर ते या कमांडचे एकूण अठरावे कमांड इन चीफ आहेत. त्यांनी एक जून रोजी हा पदभार स्वीकारला. बरं, एक्झाममध्ये आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की अंदमान आणि निकोबार कमांड कुठे स्थित आहे? तर विजयपुरम येथे हे अंदमान आणि निकोबार कमांड स्थित असून भारतातील हे पहिलं आणि एकमेव त्रिसेवा ऑपरेशनल कमांड आहे, जे लष्कर, नौदल, हवाई दल आणि तटरक्षक दलांना एकत्रित करते. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या विभागाने डीजी पिन आणि ध्रुवा हे उपक्रम सुरू केले? तर हे जे डीजी पिन आणि ध्रुवा उपक्रम आहेत हे डाक विभागाद्वारे सुरू करण्यात आलेत. यातील डीजी पिनचा फुल फॉर्म काय आहे? तर डिजिटल पोस्टल इंडेक्स नंबर असं याचं पूर्ण स्वरूप असून ही एक दहा अंकी कोड प्रणाली आहे जी भारताच्या प्रत्येक चार बाय चार मीटर क्षेत्राला एक ओळख प्रदान करण्याचं कार्य करेल. ही डीजी पिन प्रणाली I I T Hyderabad आणि इस्रोच्या एन आर एस सी यांच्या सहकार्याने विकसित करण्यात आली. आणि जे ध्रुवा आहे याचं फुल फॉर्म आहे Digital Hub for Reference and Unique Virtual Address. आणि ही प्रणाली काय करते तर वापरकर्त्यांना त्यांच्या पत्त्याची माहिती सुरक्षित आणि सहमती आधारित पद्धतीने सामायिक करण्याची सुविधा प्रदान करते. महत्त्वाचे उपक्रम आहेत, नोट करून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की यावर प्रश्न विचारण्यात येईल. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या देशाने तियानवेन टू हे मिशन लॉन्च केलं? तर हे जे तियानवेन टू मिशन आहे हे चीन या देशाने लॉन्च केलं असून चीनने हे मिशन अठ्ठावीस मे रोजी लॉन्च केलं. मित्रांनो, हे मिशन दोन टप्प्याचं असणार आहे. यातील पहिल्या टप्प्यात कामो ओलेवा या क्षुद्रग्रहावरून शंभर ग्रॅम रेगोलिथ म्हणजेच मृदा गोळा करून आणण्याचं उद्दिष्ट आहे. तर दुसऱ्या टप्प्यात धूमकेतू थ्री वन वन पीचा अभ्यास केला जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीस पंचवीस U F A champions लीगचं विजेतेपद कोणत्या क्लबनं पटकावलं? तर या यू एफ ए चॅम्पियन्स लीगचं विजेतेपद हे पॅरिस सेंट जर्मन या क्लबनं पटकावलं असून या क्लबने अंतिम सामन्यात इंटर मिलान या क्लबला पाच शून्य असं हरवलं आहे. आणि विशेष म्हणजे पॅरिस सेंट जर्मन यांचं हे या चॅम्पियन्स लीगचं पहिलंच विजेतेपद आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक सायकल दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक सायकल दिन आहे हा दरवर्षी तीन जून रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर दोन हजार अठरामध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. मित्रांनो, या जागतिक सायकल दिनानिमित्त लडाखच्या युवा सेवा आणि क्रीडा विभागाने तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, Global Indian of the Year या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजे जग्गी वासुदेव यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणते राज्य हे उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य ठरले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.